खोपोली येथे शुक्रवारी सकाळी पावणेसात वाजण्याच्या सुमारास मंगेश सदाशिव काळोखे यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी राजकीय वैमनस्यातून खून केला. या घटनेनंतर खोपोलीतील राजकारण तापलेलं, पण अखेर या प्रकरणी आता नऊ आरोपींना ताब्यात घेतले आहे. कोण आहेत ते आरोपी? तर यात रवींद्र परशुराम देवकर, दर्शन रवींद्र देवकर, धनेश रवींद्र देवकर, उर्मिला रवींद्र देवकर, विशाल सुभाष देशमुख, महेश शिवाजी घायतडक, सागर राजू मोरे, सचिन दयानंद खराडे व दिलीप हरिभाऊ पवार यांच्यात मुसक्या आवळण्यात पोलीस पथकातील अधिकारी व अंमलदार यांना यश आले आहे. आरोपींना रविवारी खालापूर न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यांना चार जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांना अटक केलेली नाही. आता या प्रकरणात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढील अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका.